मी अ, बाळू काशिनाथ कुदळे, राहणार मुक्काम पोस्ट रानमळा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी अगोदर सर्व्हिस करत होतो. त्या कोरोना काळामध्ये सर्व्हिस सुटल्यानंतर शेती करायला लागलो. तर शेती करण्याकरता मंथली इन्कम चालू होण्यासाठी मला गुलाबाची आयडिया भावाने दिली. गुलाब लावल्यापासून मला एकरी तीस पस्तीस हजार रुपये उत्पन्न मंथली ॲव्हरेज मिळतं. आता अडीच एकर गुलाब आहे, तर त्याच्यामध्ये आठ ते नऊ लाख रुपये वर्षाचे सुटतात मला. तर ते अगोदर एक प्लॉट माझा पा फेल जायचा, काही जागावर येत नव्हता. तर त्याच्यानंतर <clears throat> आयडियल फाउंडेशनचे एक यादवजी म्हणून त्यांच्या गाईडलाईनने आपण हे बरोबर म्हणजे आता चा व्यवस्थित चालू आहे. तर अगोदर हा प्लॉट काही जागावर येत नव्हता. तर जेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाने मग खतं औषधं सोडतो, तर आता व्यवस्थित प्लॉट आहे, आता काही प्रॉब्लेम नाही. त्यांच्या गाईडलाईनसाठी श्री जगताप साहेब आयडियलचे आणि श्री यादवजी यांचे आम्ही आभारी आहोत की प्लॉट जागेवर आणल्यापासून आणि उत्पन्न व्यवस्थित मिळाले मिळते त्याच्याबद्दल.